चौदा मार्चला दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या निवासस्थानी लागलेली आग विझवण्यासाठी पोहोचलेल्या अग्निशमन दलाला मोठ्या प्रमाणात जळालेल्या अवस्थेत रोख रक्कम सापडल्यानं सर्वत्र खळबळ उडाली. त्यानंतर हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलंय. न्यायमूर्ती वर्मा यांनी हे आपल्याला फसवण्याचं आणि बदनाम करण्याचं षडयंत्र असल्याचं म्हटलंय. दरम्यान आता न्यायमूर्ती वर्मा यांच्या घरात लागलेल्या आगीत नोटांच्या बंडलांचा ढीग जळतानाचा व्हिडिओही समोर आलाय. या व्हिडिओमध्ये जळालेल्या नोटा अगदी स्पष्टपणे दिसतायत. त्यामुळे हा प्रश्न येतोच की न्यायमूर्ती वर्मा यांच्या घरी इतकी रोकड कशी आली? याच प्रकरणाच्या अंतर्गत चौकशीसाठी सर्वोच्च न्यायालयानं तीन सदस्यीय समिती स्थापन केली आहे. कथित प्रकरणाच्या चौकशीचा दुसरा महत्त्वाचा टप्पा सुरू झाल्यानं न्यायमूर्ती वर्मा यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. या प्रकरणी चौकशी समिती नेमल्यानंतर शनिवारी रात्री उशिरा दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांचा अहवाल तसेच घटनेचे व्हिडिओ आणि फोटो सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर प्रसारित करण्यात आले आहेत. काय आहे हे नेमकं प्रकरण? अहवालात नेमकं काय म्हटलंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी पंचवीस पानी चौकशी अहवाल सर्वोच्च न्यायालयाला सादर केलाय. घटनेचा पूर्ण तपास केल्यानंतर मिळालेले सर्व तपशील आणि न्यायमूर्ती वर्मा यांनी दिलेल्या प्रतिसादानंतर प्रथमदर्शनी घटनेची अधिकची चौकशी व्हावी असं मत यात मांडण्यात आलंय. अहवालाचाच भाग असलेल्या घटनेचे व्हिडिओ आणि फोटो बावीस मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर प्रसारित करण्यात आले आहेत. या अहवालात दिल्ली पोलिसांनी दिलेले काही फोटो आणि व्हिडिओ देखील समाविष्ट आहेत. या व्हिडिओमध्ये दिल्ली अग्निशामक विभागाचे कर्मचारी आग विझवताना दिसत असून त्यात अर्धवट जळालेल्या नोटा स्पष्टपणे दिसून येत आहेत. जळालेल्या नोटांनी भरलेल्या चार ते पाच पिशव्या आढळल्याचंही समोर आलं आहे. मात्र अहवालातील काही भाग एडिट करण्यात आलाय, म्हणजेच तो भाग काळ्या रंगानं लपवण्यात आलाय. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या सरकारी निवासस्थानी असलेल्या एका स्टोअररूममध्ये चौदा मार्च रोजी आग लागली होती. त्याच ठिकाणी कथितरित्या रोख रक्कम आढळून आल्याचा आरोप आहे. या प्रकरणी भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांना प्राथमिक चौकशी करण्याचे आदेश दिले होते. न्यायमूर्ती उपाध्याय यांनी सरन्यायाधीश संजीव खन्ना यांना लिहिलेल्या पत्रात या प्रकरणाची सखोल चौकशी होणं गरजेचं असल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडे आपल्या निवासस्थानी रोख रक्कम सापडल्याच्या आरोपाचं न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांनी खंडन केलं असून हे आपल्याला अडकवण्याचं आणि प्रतिमा मलिन करण्यासाठीचं कारस्थान असल्याचं म्हटलंय. न्यायमूर्ती उपाध्याय यांच्या अहवालात या प्रतिसादाची नोंद आहे. न्यायाधीश यशवंत वर्मा म्हणालेत की त्यांच्या विरोधात कट रचला जातोय आणि त्यांनी किंवा त्यांच्या कुटुंबियांनी कधीच अशी रोख रक्कम ठेवलेली नव्हती. न्यायमूर्ती वर्मा यांनी लेखी उत्तरात म्हटले की उच्च न्यायालयाच्या अतिथीगृहात मला व्हिडिओ आणि फोटो दाखवण्यात आले होते. पोलीस आयुक्तांनी ती तुम्हाला दाखवली आहेत, ते पाहून मला पूर्णपणे धक्का बसला. प्रसारमाध्यमांनी आरोप करण्यापूर्वी चौकशी करण्याची अपेक्षा होती.
चौदा मार्च दरम्यान रात्री आग लागली त्या ठिकाणी निरुपयोगी फर्निचर, बाटल्या, काचेची भांडी, जुने स्पीकर, वापरलेले कार्पेट ठेवण्यात आले होते. आपण किंवा आपल्या कुटुंबियांनी कोणतीही रोख रक्कम स्टोअर रूममध्ये कधीही ठेवली नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे. सरन्यायाधीश संजीव खन्ना आणि दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी YashwantVarma यांना काही महत्त्वाचे तीन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न, स्टोअर रूममध्ये नेमके किती पैसे होते? दुसरा महत्त्वाचा प्रश्न, ते पैसे कुठून आले होते? आणि तिसरा आणि महत्त्वाचा प्रश्न, पंधरा मार्चच्या सकाळी हे पैसे त्या खोलीतून का हलवण्यात आले? यावर न्यायाधीश वर्मा यांनी स्वतःचा बचाव करताना असं म्हटलंय की घरात आग लागली तेव्हा ते मध्य प्रदेशमध्ये होते. पंधरा मार्चच्या संध्याकाळी ते दिल्लीत परत आले. आग लागली तेव्हा त्यांच्या घरी त्यांची मुलगी आणि घरातले कर्मचारी उपस्थित होते. मात्र त्यांना आग विझवल्यानंतर स्टोअररूममध्ये रोख रक्कम आढळून आली नाही. YashwantVarma यांच्या मते दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांनी त्यांना व्हिडिओ दाखवल्यानंतरच त्यांना या रकमेची माहिती मिळाली. वर्मा यांनी त्यांच्या उत्तरात लिहिलंय की एखाद्या व्यक्तीनं एवढी मोठी रक्कम अशा एका खोलीत ठेवली जिथे कुणीही येऊ शकत होतं, असं म्हणणंच मुळात अविश्वसनीय आहे. वर्मा म्हणालेत की ते केवळ बँकेतूनच पैसे काढतात आणि त्यांच्याकडे सगळ्या व्यवहारांचे पुरावे देखील आहेत. YashwantVarma यांच्या मते त्यांची स्टोअर रूम त्यांच्या राहत्या जागेपासून पूर्णपणे वेगळी आहे आणि त्यांच्या घराच्या आणि स्टोअर रूमच्या मध्ये एक भिंत देखील आहे. वर्मा म्हणाले की त्यांना ही कथित रक्कम कधीच देण्यातही आली नव्हती किंवा त्यांनी ती कधी बघितली देखील नव्हती. त्यांनी याबाबत कर्मचाऱ्यांना देखील विचारलं आणि त्यांनी देखील सांगितलं की स्टोअर रूममधून कोणतीही रोकड काढली गेली नाही. न्यायाधीश वर्मा म्हणाले की हे संपूर्ण प्रकरण म्हणजे त्यांच्या विरोधात रच रचण्यात आलेलं एक षडयंत्र आहे. ते म्हणाले, या प्रकरणामुळे माझ्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचला आहे. मी उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून दहा वर्षांपेक्षा अधिक काळ काम केलं, ते सर्व आता धुळीस मिळालं आहे. वर्मा हेही म्हणाले की आजवर त्यांच्या विरोधात एकही आरोप झालेला नाही आणि न्यायाधीश उपाध्याय त्यांच्या संपूर्ण न्यायिक कारकिर्दीची देखील चौकशी करू शकतात. न्यायाधीश उपाध्याय यांनी त्यांच्या अहवालात पुढे लिहिलंय की त्यांनी केलेल्या तपासानुसार स्टोअर रूममध्ये केवळ कुटुंबातील सदस्य, घरातील नोकर आणि माळी यांचंच येणं जाणं व्हायचं. त्यामुळे या प्रकरणात आणखी तपास करण्याची गरज आहे. हा अहवाल हाती आल्यानंतर सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती शील नागू, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जी एस संधवालिया आणि कर्नाटक उच्च न्यायालयाचे अनु शिवरमण यांचा समावेश असलेली तीन सदस्यीय समिती स्थापन केली आहे. या प्रकरणात पहिल्या टप्प्यातील तपासात तथ्य आढळल्यामुळे सरन्यायाधीशांनी ही समिती नेमल्याचं सांगितलं जात आहे. चौकशी पूर्ण करण्यासाठी समितीला कोणतीही मुदत आखून देण्यात आलेली नसली तरी हा दुसरा टप्पा महत्त्वाचा असल्याचं बोललं जात आहे. आता हे प्रकरण समितीकडे सोपवण्यात आले. यासोबतच पोलिसांकडून न्यायाधीश YashwantVarma यांचे आणि त्यांच्याकडे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे गेल्या सहा महिन्याचे सी डी आर देखील मागवले आहेत आणि न्यायाधीश वर्मा यांना त्यांच्या फोनमधील कोणताही डेटा डिलीट करण्यास मनाई करण्यात आली आहे. समितीच्या कार्यवाहीनंतर समिती न्यायाधीशांना निर्दोष ठरवू शकते किंवा त्यांना राजीनामा देण्यास सांगू शकते.
जर न्यायाधीश राजीनामा देण्यास नकार देत असतील तर समिती पंतप्रधान किंवा राष्ट्रपतींना सांगून त्यांना काढून टाकण्याची सूचना देखील देऊ शकते. काही प्रकरणांमध्ये असे देखील घडले आहे की सरन्यायाधीशांनी सीबीआयला न्यायाधीशांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. सध्या न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांना कोणतीही न्यायालयीन जबाबदारी न देण्याचा निर्णय सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी घेतलाय. मात्र आगीत जळालेली रोकड एकूण किती रुपयांची होती? स्टोअर रूममध्ये कोण कोण जात होतं? न्यायाधीश वर्मांच्या म्हणण्यानुसार रोकड सापडणं हा कट असेल तर तो कुणी रचला? आणि महत्त्वाचं म्हणजे आग लागेपर्यंत स्टोअर रूममधल्या रकमेची कुणालाच कशी माहिती नव्हती? हे आणि असे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. आता पुढे चौकशी दरम्यान काय होणार? न्यायमूर्ती वर्मा यांच्या अडचणी आणखी वाढणार का? या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.